लोकसभेच्या निवडणुकांचे एक्झिट पोल पुढे आले, त्यामध्ये महाविकास आघाडीला यश दाखवलं गेलं. त्यावर भाजप नेते radhakrishna vikhe patil यांनी प्रतिक्रिया दिली आणि संताप व्यक्त केला. बाळासाहेब थोरात यांना टार्गेट करताना ते म्हणाले की काँग्रेसकडे जागा नसताना देखील दुसऱ्याची तळी उचलण्यात ते धन्यता मानतात. बाळासाहेब थोरात यांना शरम वाटली पाहिजे. त्यावेळी बाळासाहेब थोरात यांनी त्यावर प्रतिक्रिया दिली नाही, पण महाविकास आघाडीला लोकसभेला चांगलं यश मिळालं आणि थोरात यांनी निकालातूनच सगळं काही दाखवून दिलं होतं. आता थोरात आणि विखे हा संघर्ष नगर जिल्ह्यासह महाराष्ट्राला काही नवा नाहीये. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा म्हणून नगर जिल्ह्याची ओळख आहे, तर राजकीय दृष्ट्या देखील नगर जिल्ह्याला तितकंच महत्त्व आहे. काही महिन्यांपूर्वीचा संदर्भ आहे. विधानसभा निवडणुका तोंडावर असतानाच संगमनेर विधानसभा मतदारसंघातून सुजय विखेच काय त्यांचे radhakrishna vikhe patil यांनी देखील लढावं असं थेट आव्हान बाळासाहेब थोरात यांनी दिलं होतं. त्यावर radhakrishna vikhe patil यांनी मतदारसंघ ही कोणाची मक्तेदारी नाही किंवा प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही आणि कोणाच्या नावानं ताम्रपट घेऊन आलेले देखील नाही असा टोला लगावला होता. अखेर विधानसभेच्या निवडणुकीत संगमनेरमधून radhakrishna vikhe patil यांची खेळी यशस्वी ठरली आणि बाळासाहेब थोरात यांचा पराभव झाला. पण आता पुन्हा एकदा विखे विरुद्ध थोरात हा सामना पाहायला मिळू शकतो. हे नेमकं प्रकरण काय आहे आणि सध्या काय मोर्चे बांधणी सुरू आहे या सगळ्याच गोष्टींचा सविस्तर आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. निमित्त होतं देवदर्शनाचं. नुकताच महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री पदाचा कार्यभार radhakrishna vikhe patil यांनी स्वीकारला आणि ते श्री क्षेत्र निर्जनेश्वर इथे दर्शनाला आले. यावेळी महायुतीचे पदाधिकारी, विखेंचे समर्थक तिथे उपस्थित होतेच. त्याशिवाय संगमनेरचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांची देखील त्यावेळी उपस्थिती होती. यावेळी radhakrishna vikhe patil यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं आणि ते म्हणाले की आता आपलं पुढचं लक्ष आहे स्थानिक स्वराज्य संस्था. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आणि त्यावरती त्यांनी आपलं लक्ष केंद्रित केलं. अमोल खताळ यांच्या माध्यमातून संगमनेर तालुक्यात नक्कीच परिवर्तन होऊ शकतं. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आता सर्वांनी तयारीला लागा अशा थेट सूचना त्यांनी दिल्या. अवघ्या दोन तीन महिन्यातच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागतील अशी परिस्थिती सध्या तरी राज्यात आहे. त्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा विखे आणि थोरात असा संघर्ष अखंड महाराष्ट्राला पाहायला मिळू शकतो. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून विखे थोरातांना पुन्हा एकदा खिंडीत गाठणार का हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. खरं तर विधानसभा निवडणुकीतील बाळासाहेब थोरात यांचा गड म्हणून ओळखला जाणारा संगमनेर विधानसभा मतदारसंघ त्यांच्याकडून यंदा हिरावून घेण्यात आला. भाजप नेते आणि मंत्री radhakrishna vikhe patil आणि माजी खासदार सुजय विखे यांनी त्यावेळी मतदारसंघात विशेष लक्ष घातलं. विशेष म्हणजे सुजय विखे यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढण्याची तयारी देखील दर्शवली होती, पण शेवटी अमोल खताळ यांच्या माध्यमातून मतदारसंघात भाकरी फिरली आणि संपूर्ण संगमनेरचं वातावरण ढवळून निघालं.
प्रचार दौरे सुरू होते. बाळासाहेब थोरात यांची मुलगी जयश्री थोरात या देखील प्रचाराच्या रिंगणात उतरल्या होत्या. आपला मतदारसंघ राखून त्याशिवाय राज्याची देखील जबाबदारी थोरातांवर होती. अशात सुजय विखे यांनी संगमनेरमध्ये विशेष लक्ष घातलं, प्रचार सभा घेण्यास सुरुवात केली. संगमनेरमधले पिता पुत्रांचे दौरे ते वाढले आणि त्यातूनच थोरातांची कोंडी करण्याचा पुरेपूर प्रयत्न झाला. त्याशिवाय थोरात यांनी तर विखेंना ओपन चॅलेंज दिलेलंच होतं की तुम्ही आमच्या मतदारसंघात येऊन निवडून येऊन दाखवा. अखेर विखेंच्या पाठिंब्याने आणि अथक परिश्रमातून चार दशकांचा हा बुरुज ढासळला आणि बाळासाहेब थोरात जे निवडणूक निकालाच्या आदल्या रात्रीपर्यंत मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून चर्चिले जात होते ते आमदार देखील होऊ शकले नाहीत. आता हा पराभवाचा वचपा काढण्यासाठी बाळासाहेब थोरात देखील दंड थोपटून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकात पुढे येतील आणि त्या माध्यमातून यंदा पुन्हा एकदा थोरात विरुद्ध विखे असा संघर्ष आपल्याला पाहायला मिळणार, हे मात्र नक्की. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, विखे थोरात संघर्षात नेमकं कोण सरस आहे? थोरातांनी विखेंना हलक्यात घेतलं आणि त्यामुळेच त्यांचा यंदा विधानसभेला पराभव झाला का? याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD Marathi च्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.